तर गुगल क्रोममध्ये यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन सर्च करून घ्यायचं आहे. एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन सर्च केल्यानंतर तुमच्या समोर एक नंबरला वेबसाईट येते, rojgar.mahaswayam.gov.in. या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी क्लिक करून सुद्धा तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवरती येऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी उजव्या बाजूला लॉग इनचं ऑप्शन दिलेलं आहे. या ठिकाणी लॉग इनच्या खाली नोंदणी एक ऑप्शन दिलेलं आहे. या नोंदणी बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर तुमच्या समोर एक फॉर्म ओपन होतो. यामध्ये तुम्हाला तुमचं सर्वात अगोदर नाव टाकून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे तुमच्या आधार कार्डवरती दिलेले आहे त्यानुसार या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचं आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमच्या आधार कार्डवरती तुमचं लास्ट नेम दिलेला आहे का, जर असेल तर या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे, जर नसेल तर टिक काढून टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचं मिडल नेम टाकायचं आहे. या ठिकाणी सुद्धा विचारलं जातं तुमचं मिडल नेम हे आधार कार्डवरती आहे का, जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी टिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. जन्मतारीख टाकून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं लिंग सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आधार नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली येऊन या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिलेला आहे या इमेजमध्ये, तो कॅप्चा कोड तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP पाठवला जातो. तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. OTP टाकून कन्फर्म या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कन्फर्म या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती टाकून घ्यायची आहे. यामध्ये नाव, आडनाव तुमचं अगोदर आलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आईचं नाव टाकायचं आहे. आईचं नाव टाकल्यानंतर खाली या ठिकाणी तुम्हाला तुमची कंट्री ऑटोमॅटिक आलेली आहे. त्यानंतर राज्य आलेलं आहे. तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका, त्यानंतर तुमचं गाव, यानंतर तुमची मातृभाषा, ही सर्व माहिती टाकल्यानंतर तुम्हाला परत खाली यायचं आहे. या ठिकाणी तुमचा पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. पत्ता टाकल्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं नॅशनॅलिटी, राष्ट्रीयत्व सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा धर्म सिलेक्ट करायचा आहे. धर्म सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी वैवाहिक स्थिती, तुमचं लग्न झालेलं आहे की नाही ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा जात प्रवर्ग, जी तुमची कॅटेगरी असेल ती तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. कॅटेगरी टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची पोट जात जी आहे ती सिलेक्ट करून घ्यायची आहे.
त्यानंतर या ठिकाणी स्वयंरोजगार करण्यास इच्छुक आहात का, जर असाल तर होय करा, जर नसाल तर नाही या बटनावरती क्लिक करू शकता. स्वयंरोजगार म्हणजे तुम्हाला बिझनेस वगैरे करायचा असेल त्यासाठी तुम्ही जर इच्छुक असाल तर होय करायचंय, जर नसेल इच्छुक तर तुम्हाला नाही या बटनावरती क्लिक करायचंय. यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला क्वालिफिकेशन, तुमची शैक्षणिक माहिती टाकायची, यामध्ये तुमचं काय शिक्षण झालेलं आहे ते सर्वात अगोदर सिलेक्ट करायचंय. त्यानंतर कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये तुमचं झालेलं आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचंय. तुमची ब्रांच वगैरे सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पात्रता स्थिती यामध्ये कंप्लीट झालेलं आहे की चालू आहे ते सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी स्कोरिंगचा प्रकार, पर्सेंटेज, पर्सेंटाईल किंवा ग्रेड तुम्हाला कोणत्या सिस्टीम मध्ये ते टाकायचंय. त्यानंतर उत्तीर्ण वर्ष, कोणत्या वर्षी तुम्ही उत्तीर्ण झाला आहात ते टाकायचंय. त्यानंतर किती टक्के पडलेले, त्यानंतर मीडियम कोणत्या मीडियममध्ये होतं, इंग्लिश, मराठी किंवा बाकी कोणते असेल तर तुम्हाला ते सिलेक्ट करून घ्यायचंय. त्यानंतर या ठिकाणी तुमच्या संस्थेचं नाव तुम्हाला सिलेक्ट करायचंय. या ठिकाणी तुम्ही सर्च करू शकता. संस्थेचं नाव सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी बोर्ड आणि विद्यापीठ, बोर्ड कोणतं होतं किंवा विद्यापीठ कोणतं होतं ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, पूर्ण शैक्षणिक माहिती टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला संपर्काची माहिती टाकायची, तुमची कॉन्टॅक्ट डिटेल टाकायची. यामध्ये तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर ईमेल ID असेल तर तो टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड सेट करून घ्यायचा आहे, तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. तोच पासवर्ड परत एकदा तुम्हाला खाली या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड पुन्हा टाकून घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाते तयार करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला युजर ID आणि पासवर्डचा एक मेसेज पाठवला जातो. तर तुम्हाला परत तुमच्या पेजवरती यायचं आहे. या ठिकाणी जो तुमचा युजर ID password आहे तो टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. रजिस्ट्रेशन ID किंवा आधार कार्ड नंबर टाकायचा असतो. रजिस्ट्रेशन ID तुमच्या मोबाईलवरती आलेला असतो किंवा तुम्ही आधार कार्ड नंबर टाकून सुद्धा लॉग इन करू शकता. आणि जो पासवर्ड तुम्ही सेट केलेला असतो तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमचं प्रोफाईल एक क्रिएट झालेलं आहे. यामध्ये जी रिमेनिंग माहिती आहे ती तुम्हाला पूर्ण टाकून घ्यायची असते. यामध्ये शैक्षणिक माहिती, तुमचं काही तुम्ही एक्स्ट्रा करिअर केलेलं असेल प्रोजेक्ट वगैरे, ते कामाचा अनुभव, हे सर्व तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सर्व माहिती टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी शिफारस नोकरीमध्ये तुम्हाला रिकमेंडेशन येत असतात. या रिकमेंडेशनमध्ये तुम्हाला वेगवेगळे जॉब दिलेले असतात, त्यापैकी तुम्ही कोणत्याही जॉबला अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, यामध्ये जर तुम्हाला अजून काही क्वेरी असेल तर मला कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक अँड शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.